हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा दिवस शनिवारचा आहे आणि आमच्या गावाकडची पण जत्रा होती, त्याच्यामुळे मग मी हळदीचं लेपन करत आहे दरवाजावर. त्यासाठी मी हळदीचे लेपन करून घेतलं, मग रांगोळी काढून घेतली आणि आज स्पेशल बेत पण आहे. आणि आम्ही काही गावाला गेलो नाही, आम्हाला सुट्टी नसल्यामुळे, त्याच्यामुळे इथूनच आम्ही नारळ फोडले देवीसाठी. ही संध्याकाळची वेळ होती, मग मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये आज बनवत आहे पुरी भाजी. त्यासाठी मी मटकी निवडून घेतली. हे घरीच मोड आलेली मटकी आहे. मला जर कधी मटकीची भाजी बनवायची असेल तर मी घरीच भिजवते मटकी, विकत नाही आणत, कारण विकत आणलेल्या मटकीचा थोडा तरी वास येतोच. कुकर होतोय तोपर्यंत मी कणिक मळून घेतली आणि मसाला पण भाजून घेतला भाजीसाठी लागणारा. ते कुकर झाला होता, मग मी भाजीला लगेच फोडणी देऊन घेतली. कढईमध्ये तेल टाकून हे वाटलेलं वाटण टाकलं. वाटण चांगलं भाजून घेतलं, मग मिसळ मसाला टाकला थोडासा. त्यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण मसाला एवढंच टाकलं. हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला. मसाला भाजतोय तोपर्यंत मी एक साईडला पुऱ्या पण लाटून घेतल्या. एक साईडला भात पण घातलेला आहे. मी मी पातेल्यातच भात घालते, कुकरला नाही लावत कधी. मसाला चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये शिजवलेली मटकी टाकली आणि जसं घट्ट पातळ पाहिजे तेवढंच पाणी टाकलं, जास्त पण नाही बनवली मी, थोडीच बनवली होती. इथे बघू शकता आदूची मध्ये लुडबुड, तिला पण पुऱ्या लाटायच्या होत्या.
इथे मी कढईमध्ये जास्त तेल नाही घेतलं, कारण मला पुऱ्या थोड्याच बनवायच्या होत्या, सात आठच पुऱ्या बनवल्या होत्या फक्त मी. इथं भाजी पण तयार आहे आणि श्रीखंड पुरीचं ताट बी तयार आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.